नमस्कार, Travel tales by Kavita या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आत्ता Couple on Wheels अशी जी आम्ही सिरीज सुरू केलेली आहे ट्रॅव्हल टेल्सच्या अंतर्गत, त्याचा हा पहिला एपिसोड. लग्नानंतर महेश आणि मी पहिल्यांदा ट्रिपला गेलो, त्या ट्रिपची ही गोष्ट आहे. लग्नानंतर पहिली ट्रिप म्हणजे साहजिकच हनीमून. तर हनीमूनला आम्ही दोघंजणं गेलो. तर हनीमून म्हणल्यानंतर एकदम असं वाटेल की बापरे, हे म्हातारे हनीमूनबद्दल का सांगतात एकदम दोघंजणं, कारण सिनियर सिटीजन्स पॉडकास्ट आहे आमचा. पण गोष्ट सांगण्यासारखीच आहे आणि प्रत्येकाच्या हनीमूनची एक वेगळी गोष्ट असतेच. तर 1 जून 89ला आमच्या दोघांचं लग्न झालं आणि 5 जूनला आमचं रिसेप्शन होतं आणि त्याच्यानंतर आम्ही हनीमूनला गेलो. कसे, कोण कोण याच्याबद्दलची ही गोष्ट आहे. महेशचे 4 मित्र आणि आम्ही असे एकत्र हनीमूनला गेलो. एकत्र का माहिती नाही, गेलो होतो. का गेलो एकत्र ते महेशच सांगेल.
नाही, त्याची स्टोरी अशी आहे की आमचा ग्रुप आहे कॉलेजचा मित्रांचा, आम्ही 7 जणांचा ग्रुप होता. त्याच्यापैकी आमच्या 3 मित्रांचे लग्न एक 7-7 दिवसाच्या अंतराने मे महिना आणि 1 जून अशी झालेली होती. पण मित्र महत्वाचे ना, तर त्यामुळे मग त्यालाही आम्ही ॲड केला. तर असं आम्ही 4 कपल्स असे आम्ही झालो म्हणजे त्या ह्याच्यात. आणि 1989 सालामध्ये मॅटोडॉर नावाचं एक पब्लिक व्हेकल होतं. साधारण एक साधारण 10-12 जणांची जर का ट्रिप जायची असेल तर ते मॅटोडॉर करायची, असा तो एक त्या काळी शिरस्ता असायचा.
जगप्रसिद्ध,
तर तशी मग आम्ही एक मॅटोडॉर केलेली होती आणि आम्ही ठरवलं की आपण गोव्याला जाऊयात ट्रिपला, हनीमूनला. तर गोव्याला आम्ही सिदादे गोवा हे त्या काळातलं 5 स्टार फेमस हॉटेल, की आम्ही सगळेजण मध्यमवर्गीय सगळे वर्गातले लोक, तर 5 स्टार 5 स्टारमध्ये आम्ही कधी कोणी गेलेलो नव्हतो. 4 कपल्स म्हणजे 8 जण आणि एक ड्रायव्हर होता आमच्याबरोबर, असे आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली.
म्हणजे अक्षरशः बॉम्बे टू गोवा अशी आमची ती ट्रिप सुरू झाली
हां, कारण गोवा रोड हायवेनेच आम्ही पुढे गेलो होतो.
आणि गोव्यालाच चाललो होतो. आणि मुंबई म्हणजे आता डोंबिवली मुंबई आहे का नाही आहे वादातीत आहे, परंतु बॉम्बे टू गोवा असे आम्ही हनीमूनला मेटाडोरनी आणि 4 कपल्स मित्र, म्हणजे त्याच्यामध्ये 2-4 गोष्टी लक्षात येतात की मित्र असले तरीही मजा येणार आणि स्पेस पाहिजे, मी टाईम वगैरे हे तेव्हा विषयच नव्हते.
राईट, बरोबर.
म्हणजे आम्हाला हे शब्द माहितीच नव्हते. आम्हाला हे आत्ता कळायला लागलेत की घरात पण स्पेस लागते, मलाही स्पेस पाहिजे, तुला स्पेस पाहिजे. <laughs> तर तेव्हा तसं काही नसतं, नव्हतंच म्हणजे काही. मेटाडोरमध्ये ट्रिपला निघालेत हनीमूनला 4 कपल्स, एवढाच विषय होता.
हनीमूनला जाताना आमचं नवीन लग्न आणि इथं नवीन घर होतं, त्याच्यामुळे डोंबिवलीहून आम्ही संसारपयोगी वस्तू घेऊन मेटॅडॉरमध्ये भरून आम्ही निघालो होतो.
हां, म्हणजे चला आता गाडीत जागाच आहे तर भरा आहे.
कारण जागाच आहे तर बरा, म्हणजे तेव्हा असं काही वाटलं नाही अरे हनीमून म्हणजे काहीतरी वेगळं आणि हे नको. मित्रही म्हणले, मित्रही उचलायला लागले होते, गाद्या टाका, स्टुलं टाका, ते सगळं आमचा आमचा संसार छोटा मोठा आमच्याबरोबर घेतलेला होता पुण्याला यायचं म्हणून. आणि कारण का तर आमची आमची गाडी आम्ही हायर केली होती. हा एक वेगळा आम्हाला ग्रेटनेस वाटत होता की आम्ही आपली गाडी हायर करून चाललोय. तर एनिवे जूनचा महिना होता आणि गोव्याला निघालो आणि प्रचंड पाऊस, म्हणजे जूनमध्ये होताच तेव्हा, पण आत्ताच्यापेक्षा थोडा वाढीव पाऊस होता.
हां, त्या काळी एक असं सुभाषित नाही म्हणणार, पण असं असायचं की 7 जूनला पुण्यात पाऊस पडलाच पाहिजे, हे विधिलिखित असल्यासारखं असायचं त्या काळामध्ये.
अक्षरशः अक्षरशः.
तर आम्ही 6 तारखेला डोंबिवलीहून सुरुवात केली. रत्नागिरीला पोचलो. रत्नागिरीला आमचा मुक्काम होता त्या दिवशी. आम्ही साधारण 8 वाजता संध्याकाळी रत्नागिरीला पोचलो. रत्नागिरीमध्ये राहिलो. 7 तारखेला सकाळी आम्ही पुढच्या प्रवासाला गोव्याला जायला सुरुवात केली. साधारणपणे 12-12:30चा सुमार असेल.
हो.
आमचे मॅटेडॉरचा ड्रायव्हर अगदी व्यवस्थित गाडी चालवत होता आणि प्रचंड पावसाला सुरुवात झाली होती. आणि लांज्याच्या पुढे आम्ही थोडेसे गेलो, तिथे घाट, गोव्यामध्ये जाताना घाट भरपूर लागतात, तर घाट चालू झाला आणि अचानक,
नाही, आणि कसं चाललं होतं की पाऊस तर पडतच होता, पण 4 कपल्स लग्नानंतर पहिल्यांदा गोव्याला चाललो होतो आम्ही, त्याच्यामुळे गाडीमध्ये फुल कल्ला चालला होता.
हो बरोबर,
म्हणजे हसत खेळत गप्पा विनोद, as a newly married couple जशी मजा असू शकते तसं सगळं करत आम्ही चाललो होतो. बाहेर कोसळतोय पाऊस याच्याकडे आमचं लक्ष नव्हतं, कारण आम्ही आमच्या आमच्यामध्ये जास्त गुंतलेले होतो, एकमेकांच्या मध्ये, जोड्या जोड्या आपापल्या एकमेकांच्या मध्ये, असं आम्ही सगळं ते गप्पा गप्पा टप्पा कसं करत पुढे चाललो होतो. लांजाचा घाट आला, प्रचंड पाऊस पडत होता, हे लक्षातही आलेलं नव्हतं, कारण ड्रायव्हर व्यवस्थित गाडी चालवत होता. आणि मी म्हटलं त्याप्रमाणे मज्जेत सगळं चाललेलं होतं आणि अचानक प्रचंड आवाज आला, प्रचंड म्हणजे प्रचंड मोठा आवाज, आणि धाडकन आमच्या गाडीच्या मागे वीज पडली.
हो हां, म्हणजे मागे नाही, अगदी खूप लांब पडली होती, पण तो आवाज एवढा भयंकर होता की कोणालाही वाटेल की गाडीच्या मागे वीज पडली.
हो हो हो, अक्षरशः अक्षरशः. आणि घाबरलो होतो आपण.
आणि तो विजेचा लोळ मी आयुष्यात पहिल्यांदा अनुभव घेत होतो. असा नारिंगी निळा असा सगळा मोठा लोळच्या लोळ खाली पडताना पाहिला होता आम्ही.
हो.
काही अंतर म्हणजे भरपूर अंतर होतं, पण तरीसुद्धा ते एक भीतीदायक दृश्य होतं. आणि त्याच्यावरती आम्ही अशा गप्पा मारत होतो, अरे काय भयंकर डेंजर वगैरे वगैरे असं काय काय बोलत असताना अचानक गाडी अशी वेडीवाकडी जायला लागली आणि एकदम गाडी एका बाजूला, म्हणजे ड्रायव्हरच्या बाजूला पडली आमची. एक गाडी घसरून ती ड्रायव्हरच्या बाजूला कलंडली आणि तशीच ती घासत घासत दरीमध्ये खूप आम्ही कोसळलो.
मला वाटतं खोल दरी होती ना,
तर हो, ॲक्च्युली म्हणजे कसं झालं की पावसामुळे खरं तर गाडी घसरली, पण आम्ही खरं पावसामुळेच वाचलो खरं सांगायचं तर. कारण जी गाडी खाली पडली आमची, ती गाडी तशी तशी खाली गेली आणि एक 20-25 फुटावरती ती चिखलात जाऊन रुतली आणि त्याच्यानंतर पुढे एक अजून 15-20 फूट असं सपाट होतं आणि त्याच्या पुढे अजून दरी होती खोल ती.
ती खूप खोल होती.
हे जर का गाडीची कोलांटी उडी वगैरे का झाली असती तर आम्ही अजून खाली गेलो असतो आणि म्हणजे आज शूटिंग करायला नसतो मग आम्ही इथे थोडक्यात. तर ते सगळं सगळं घडल्यानंतर प्रचंड कोलाहल झाला, आवाज तर गाडीचा प्रचंड आला होता तो, आणि कोणाला काही कळलेलंच नव्हतं. सगळ्या जणांचा आरडाओरडा, काय झालं काय झालं, आणि लागलेलं होतं लोकांना आणि भयंकर घाबरले होते सगळे.
ते म्हणजे घाबरलो होतो, भयंकर घाबरलो होतो. नाही म्हणजे नॅचरली एकदम ऍक्सिडेंटला जे काय होतं तेच झालं होतं सगळं.
बरोबर, नॅचरली.
4 कपल्स होती सगळी आणि गाडी अशी काहीतरी विचित्रच होती ती, म्हणजे ती वर बाहेर पडणं किंवा वर कसं यायचं हे काहीच कळत नव्हतं.
हा, नाही म्हणजे आता लोकांना थोडंसं कळावं म्हणून मॅटेडोरला काय असतं की ड्रायव्हर, ड्रायव्हरच्या मागे सीट्स आणि डाव्या बाजूला एक दरवाजा असतो आणि गाडीच्या मागच्या बाजूला एक मोठा दरवाजा असतो.
हो,
असं ते मॅटेडोरचं त्या काळाचं एक रचना असायची आणि मध्ये सीट्सचे बेंचेस असायचे जिथे, तर साधारणपणे 4 का 5 असे ते बेंचेस असतात असायचे म्हणजे.
बरोबर. हो, हा म्हणजे 10 सीटर असेल तर. हां,
तर ते जेव्हा ती गाडी पडली त्यावेळेला ड्रायव्हरच्या बाजूला ती पडलेली असल्यामुळे इकडचा दरवाजा आकाशाकडे तोंड उघडणारा झाला होता, त्यामुळे तो दरवाजा उघडूच शकत नव्हतो. मागच्या बाजूचा जो दरवाजा होता तो साधारण असा 45 डिग्री आमची गाडी असल्यामुळे मागच्या बाजूचा दरवाजा उघडणंच फक्त आम्हाला शक्य होणार होतं.
तिथे सामान भरलं होतं आणि आपण
म्हणून मग आम्ही ठरवलं की आपण आता त्या दरवाजातनं बाहेर पडूयात, कारण बाहेर तर पडायला पाहिजे, कारण दुसरी एक भीती होती की डिझेल सांडत होतं आणि गाडी पेट पण घेऊ शकते असंही आम्हाला वाटत होतं.
हो
तर त्यामुळे पॅनिक थोडीशी सिच्युएशन होती ती. त्यावेळेला आम्ही मग सगळेजण एक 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 करत त्या म्हणजे अक्षरशः त्या बेंचचा वापर आम्ही शिडीसारखा केला आणि त्या बेंचवरनं पाय टाकत टाकत वरती जाऊन मी दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर माझा मित्र जयंत माळवे तो बाहेरच्या बाजूला गेला पहिला, त्याने दरवाजा धरून ठेवला आणि एक एक जण आम्ही बाहेर सगळ्यांना काढलं. आम्ही 8 जण आम्ही बाहेर पडणार होतो. त्याला मी असं पाहिलं होतं की ड्रायव्हर निश्चित पडलेला होता. तर सगळेजण आपापलं सामान वगैरे घेऊन असं सगळे आम्ही बाहेर पडलो.
हो,
मी यांना सांगितलं की तुम्ही वर जा रस्त्यावरती, मी जरा ड्रायव्हरकडे बघून येतो.
नाही नाही नाही, असं नव्हतं झालेलं. बाहेर आम्ही सगळे येत होतो आणि बाहेर आल्यानंतर मला असं कळलं की महेश कुठे दिसतच नाहीये. तू काही आम्हाला सांगितलं नाही, तू दिसलाच नाहीस मला कुठे. आणि तिथे हां, ते हा कुठे दिसलाच नाही मला.
हा, म्हणजे ते मी जयंताशी बोललो होतो.
आणि बाकीचे ते जरे नवीन लग्न झालेले आपापल्या बायकोला घेऊन बाहेर येत होते लोक, पण माझा नवीन लग्न झालेला नवरा तिथे कुठे दिसलाच नाही मला. आणि मी बाहेर आले, माझं मंगळसूत्र वाढवलं होतं, माझ्या हिरव्या बांगड्या फुटल्या होत्या, माझ्या सोन्याच्या मागच्या बांगड्या तुटल्या होत्या. आणि अचानक माझी अलका कुबलच झाली. मला वाटलं महेश दिसत नाहीये कुठे. हे सगळं जे काही लक्षण आहेत मंगळसूत्र वाढवणे वगैरे, तेव्हा ते मराठी सिनेमात दाखवायचं ना, म्हणजे नवरा गेलेला दाखवायचं नाहीत, पण असं तुटलंय काहीतरी असं सिम्बॉलिक. तर मला ते सगळे सिम्बॉल्स माझ्यावर दिसायला लागले आणि महेश कुठेही नव्हता. त्याच्यामुळे मी भयंकर घाबरले आणि अलका कुबलचं नाव घेतलं, सॉरी, पण त्यावेळेस त्यांना तसे रडके सिनेमे मिळायचे म्हणून मला I related with that. आणि महेश कुठेही नव्हता आणि मी शब्दशः भोकाड पसरलं तिथे. आणि मग आजूबाजूच्या लोकांना लक्षात आलं. मग तो जयंता म्हणला, अगं थांब, तो ड्रायव्हरकडे गेलाय, तो आहे, तो जिवंत आहे, तो तिथे गेलाय. आणि मग नंतर मग तू ड्रायव्हरच्या इथे जाऊन तेव्हा माझ्या लक्षात आलं.
हा, म्हणजे तोपर्यंत मी ड्रायव्हरपाशी पोचलो होतो, मला हे काय माहिती नव्हतं ऍक्च्युली.
हा, नाही नाही, हे भयंकर होतं.
पण ड्रायव्हरकडे गेलो, तो ड्रायव्हर तसाच असा डोळे मिटून गप्प पडलेला होता. मला वाटलं काय वाईट काही घडलं बिडलं की काय, म्हणून मी त्याला जरा हलवलं, तर तो असं एकदम शुद्धीवर आल्यासारखं झालं त्याचं.
गेलाय हो.
मग मी त्याला बाहेर खेचलं, त्याला लागलं होतं थोडंफार. त्याला तसंच खांदा त्याचा हे करून माझ्या खांद्यावरती घेऊन त्याला घेऊन आलो वरती. आणि मग पुढे तुमची एक स्टोरी होती.
<laughs> वरती आम्ही, कारण ते चिखल, तुफान पाऊस चालू, मेटॅडोर 20-25 फूट खाली आलेली आणि आम्ही अशा अवस्थेत कुठे कुठे लागलेलं वगैरे होतं ते ऑफकोर्स नंतर कळलं, तेव्हा ते काही कळतही नव्हतं, कळलंही नाही आम्हाला.
<laughs>
कपडे वगैरे फाटले होते आणि त्या चिखलातून आम्हाला दरीतून वर यायचं होतं मेन रोडला येण्यापर्यंत. तर तसे आम्ही कसे बसे वरती आलो, जेवढं जमेल तेवढं सामान आमच्याकडे, कारण सामान संसाराचं सामानही भरलेलं होतं आणि आमचं जाण्याचं सामान, ते सगळं घेऊन आम्ही वरती आलो.
हो,
वरती आल्यानंतर प्रश्न असा पडला की मेटॅडोर आमच्यासोबत असणार होती पुणे टू पुणे, आणि आता मेटॅडोरच नव्हती.
बरोबर.
त्याच्यामुळे आता पुढे काय असा प्रश्न पडल्यानंतर जवळचं गाव कुठलं, तर लांजा म्हणून गाव तिथं आहे. तर बस, टॅक्सी, कुठलंही वाहन, कोणी ट्रक आम्ही थांबवलं तर कोणीही थांबत नव्हतं, कारण मेटॅडोरची अवस्था अशी होती आणि आमची अवस्था अशी होती की त्यांना वाटलं it's a big mishap आणि त्याच्यामुळे पुढच्या कुठल्या गोष्टींमध्ये लफड्यात पडायला नको थोडक्यात, म्हणून कोणी थांबत नव्हतं.
ट्रक कोणी थांबत नव्हतं.
शेवटी सुनीता जाधव म्हणून जी आमच्याबरोबर होती नितीन जाधव आणि सुनीता जाधव आपल्याबरोबर.
आपल्याबरोबर कोण कोण होतं त्यांची सगळ्यांची नावं प्रेक्षकांना सांग ना.
हो, तर नितीन जाधव, सुनीता जाधव, सुरेंद्र वाईकर, भावना वाईकर, जयंत माळवे, कल्पना आणि मी आणि महेश असे आम्ही चौघंजणं होतो. तर यातली सुनीता जाधव जी होती ती गटसीच आहे. तिने तिथेही ते गट्स दाखवले आणि अत्यंत विचारपूर्वक तिने सांगितलं सगळ्या बायकांनी साखळी करूयात आणि रस्त्यात उभं राहू. आम्ही साखळी केली बायकांनी, रस्त्यात उभं राहिलो. STवाल्याला बस थांबायला लावली. बस थांबता क्षणी महेश गाडीत चढला आणि म्हणला आमचा ॲक्सिडेंट झाला, आम्हाला जवळच्या इथं नेऊन सोड, आमच्याकडे दुसरं काही नाही आणि ह्या बायका आहेत बरोबर, आम्हाला तिथं सोड. तसं त्याने या बिचाराने आम्हाला दिलं. बिचारा वगैरे नाही, म्हणजे सुनीताच्यामुळे त्याने घेतलं आम्हाला कंपल्सरी आणि आम्हाला लांजाला सोडलं त्यांनी. लांजा हे गाव त्यावेळेसच नकाशात आहे हेही कळलं होतं, कारण भूगोल तसाही नाही फार आणि छोटं गाव आहे ते तेव्हाचही, हां अगदीच छोटं गाव होतं.
ह, खूप खूप छोटं गाव होतं तेव्हा ते.
असं आम्ही ते सगळे आमची पलटण 4 जणांची हनीमूनला निघालेले, 5 स्टारमध्ये राहायचं म्हणून भयंकर एक्सायटेड असे आम्ही सगळेजण लांजा नावाच्या छोट्याशा खेड्यामध्ये पोचलो. आणि तिथे गेल्यानंतर लॉज शोधणं हा एक कार्यक्रम होता, जो
नाही, शोधणे म्हणजे काय, एकमेव लॉज त्या अख्ख्या गावात. ST स्टँडच्या शेजारी ते लॉज होतं. भयंकर डेंजर परिस्थिती असलेलं लॉज होतं.
भयंकर लॉज,
तिथे आम्हाला 2 रूम्स आम्ही घेतल्या. एका रूममध्ये, हा म्हणजे एका रूममध्ये बायका, एका रूममध्ये आम्ही सगळे मित्र, असे आम्ही तिथे गेलो.
2 रूम्स मिळाल्या, हनीमूनिंग कपल.
साधारण दुपारची तोपर्यंत एक 2:30-3ची वेळ होती.
हो,
त्यानंतर आम्ही मग कोणाकोणाला काय काय लागलंय वगैरे सगळ्यांना जाणीवा व्हायला लागलेलं होतं तोपर्यंत. भावना वाईकरला बऱ्यापैकी डोक्याला मार लागलेला होता, म्हणून मग तिला आम्ही तिथल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो.
बापरे बापरे, ती एक वेगळी गोष्ट आहे. हा, सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही गेलो ते शोधत, तर सिव्हिल हॉस्पिटलला बंद होतं, कुलूप होतं, कुलूप सिव्हिल हॉस्पिटल.
हो,
आणि आम्ही तिकडे गेल्यानंतर काय म्हणजे तिचं काय करायचं, आम्हाला सुद्धा जुजबी काही हवं असेल तर काय, कोणीही नव्हतं तिकडे. एक महेशने वॉचमनकडनं सायकल घेतली, सायकलवरनं गावात गेला, गावातून तिथला जो डॉक्टर होता त्या डॉक्टरला पकडलं, डबल सीट सायकलवरनं महेश त्याला घेऊन सिव्हिल हॉस्पिटलला आला. आणि त्याच्यानंतर आमच्या सगळ्यांची जुजबी तिथे जे काय होऊ शकत होतं तेवढी मलमपट्टी आम्ही तिथे करून घेतली.
मलमपट्टी <laughs>
खूप घाबरली होती, त्याच्यामुळे आम्हाला कुणालाच नेमकं पुढे काय वगैरे हे समजतच नव्हतं खरं तर, फक्त एक डॉक्टर पाहिजे एवढं कळत होतं. कारण कल्पना माळवेला ॲम्प्लिफायर पायात तिच्या घुसला होता नडगीला, त्याच्यामुळे गाडीतला, त्याच्यामुळे तिला सगळ्यात जास्त लागलेलं होतं.
गाडीतला.
आणि आम्हाला लागलं इकडे तिकडे खरचटलं होतं काहीतरी असं, गाडी घसरत गेल्यामुळे कुणाला तरी असं गालायला वगैरे लागलेलं इतपत होतं की जुजबी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होण्यासारखं होतं ते. त्याच्यासाठी डॉक्टरांना सायकलवर घेऊन महेश आला होता.
आणि त्याच्यानंतर आपण परत लॉजवर आलो ना?
हां, तेव्हा डॉक्टर म्हणाले की यांना हॉस्पिटलमध्ये दाखवायला लागेल, तर तुम्ही गोव्यात पोचलात की इथल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखवा वगैरे.
हो.
तर सगळे टेन्स झालो होतो आम्ही. मग संध्याकाळ आम्ही तिथे खाणं पिणं काही नव्हतं आमच्याकडे. तर तिथे मग ST स्टँडवरती जाऊन म्हैसूर पाक, बालुशाही वगैरे असं काय काय जे पदार्थ मिळाले.
लाल रंगाचा तो एक टिपिकल ST स्टँडवर केक मिळायचा बघ, ते त्यांच्याकडे काहीतरी 3-4च होते, ते मला आठवत आहे.
<laughs> हो,
आणि बाकीचे विचित्र रंगाचे होते जे आम्ही नाही खाल्ले. लाल रंगाचे उचलले, भूक भागवली होती तेव्हा फक्त.
बरोबर. तर असं करत मग जरा टाइमपास वगैरे आमच्या ह्याच्यातला जो सुरेंद्र वाईकर, म्हणजे आम्ही त्याला बाळासाहेब म्हणतो, तर तो अत्यंत विनोदी आणि नकलाकार वगैरे असा एक हो हो, अगदी.
उत्कृष्ट अभिनय आणि उत्कृष्ट गायक.
आणि गायक <laughs> भीमसेन जोशी, प्रति भीमसेन जोशी.
हो, अक्षरशः. आणि
मग त्याची मैफिल वगैरे झाली तिथे तास दोन तासाची वगैरे. असं करत करत आम्ही रात्री 11 पर्यंतचा वेळ काढला. जेवण वगैरे आम्हाला काही मिळालेलं नव्हतं तिथे,
नाही, लाईट गेले होते आणि तिथे अंधार होता लॉजमध्ये.
कारण संध्याकाळी लाईट गेलेले होते. लॉजमध्ये जेवण खाण वगैरे असं काही मिळत नव्हतं. त्यांनी सांगितलं की तुम्ही ST स्टँडवरती जा, तिथे बघा. तर तिथे लाईट संध्याकाळीच गेलेले असल्यामुळे ST स्टँडपर्यंत जाण्याचा आमचा काही म्हणजे धीरच नव्हता, कारण प्रचंड पाऊस कोसळला होता बाहेर. मग आम्ही असं ठरवलं की आपण रात्रीची जी ST येणार आहे गोव्याला जाणारी, ती ST मध्ये आपण आता चढू. ती रात्री 12:30 वाजता येणार होती तिथे. तर आम्ही रात्री साधारण 11:30 वाजता प्रत्येकाने एक एक बॅग डोक्यावरती, कारण पाऊस पडत होता, डोक्यावरती एक एक बॅग घेऊन आम्ही लॉजवरनं त्या ST स्टँडपर्यंत गेलो. म्हणजे अक्षरशः डोळ्यात बोट घातलं तरी दिसणार नाही एवढा अंधार, असं जी काही म्हण असते ते आम्हाला तिथे अनुभवायला मिळालं.
अक्षरशः
आम्ही ST स्टँडला अक्षरशः म्हणजे असे चाचपडत वगैरे पोचलेलो होतो. तिथे ST स्टँडवरती नेहमीप्रमाणे तो एक असा भयपटामध्ये असतो तसा एक सीन, एक माणूस असतो तिथे आणि <laughs> वगैरे तशी सगळी तिथे स्टोरी होती.
एकच माणूस होता ST स्टँडवर.
एकच माणूस होता ST स्टँडवरती आणि तो असा काहीतरी विचित्रच होता, म्हणजे जरा खरं सांगायचं तर.
हो,
त्यामुळे जरा आम्हालाही शंका होती की हा कोण माणूस आहे का काय आहे?
आणि भीती वाटत होती आपल्याला त्याची.
<laughs> आणि कोणी नव्हतं, म्हणजे ST stand आत्ता जसं तसं बिलकुल काही नव्हतं, काही नव्हतं ST स्टँडमध्ये.
छे छे,
तो एकटा माणूस आणि आम्ही 8 जण. मग रात्री 12:30 वाजता ती एकदाची ST एक आली.
नाही नाही, त्याच्या आधी एक म्हणजे हे जे महेश सांगतोय ना की आम्ही लांजातून चालत चालत त्या रस्त्यावरनं ST स्टँडपर्यंत पोचलो, तर तेव्हा आम्हाला कुठे कुठे लागलं होतं, कपडे आमचे फाटलेले होते, जे वर दिसलं लिटरली परकर घालून, परकर आणि वरती टॉप आणि डोक्यावरती सुटकेस, अशा आम्ही सगळ्या नशिबाने तेव्हा आम्ही, आणि आम्ही जस्ट 25-27 वर्षाचेच होतो.
हो. बरोबर. <chuckles> हो.
म्हणजे हेही लोक काय फार मोठे होते, अनुभवी होते असं अजिबात नव्हतं, पण ते एकदम पूर्वीचा काळ होता ना, ते एकदम हिरो, आणि आमच्या हिरोईनची जबाबदारी अख्ख्या भर पावसात त्यांच्यावरती पडली.
26 वर्षाचे.
आणि तेही आम्ही त्यांच्यावर पूर्ण विश्वास टाकून की नाही हे आपल्याला नेणार गोव्यापर्यंत, अशा ह्याच्यात आम्ही त्या STमध्ये बसलो 12:30 वाजता. नंतरचा प्रवास म्हणजे तर म्हणजे मेटॅडोरच्या ऐवजी ST स्टँडचा ॲक्सिडेंट, STमधनं ॲक्सिडेंट आपल्या नशिबात आहे का असं वाटेल, अशी ती तुफान ST चालवत होता तो माणूस
असं वाटावं. हो, तो एक तर ड्रायव्हर दारू प्यायलेला होता.
पूर्ण.
तो इतकी भयानक गाडी चालवत होता की सगळेजण प्रवासी ST मध्ये अक्षरशः टपाला डोकं आपटून परत सीटवरती पडायचे.
अक्षरशः म्हणजे शून्य अतिशयोक्ती.
एवढी म्हणजे हे एक्झॅजरेशन नाहीये, खरोखरच असं घडत होतं. आणि हे असा अर्धा तास, पाऊण तास, एक तास गेला, कोणी बोलत नव्हतं. शेवटी मी चिडलो आणि मी ड्रायव्हर पाशी गेलो आणि ड्रायव्हरला म्हणलं, तुला जर का ST चालवता येत नसेल तर बाजूला बस, मला गाडी चालवता येते, मी गाडी चालवतो. म्हटलं फालतू गाडी चालवू नको उगाच वगैरे, माझ्या भाषेत मी बोललो त्यावेळेला त्याशी. मग नंतर त्यांनी जरा थोडी गाडी स्लो चालवायला सुरुवात केली, तरी सुद्धा तो इरॅटिकच होता म्हणजे तो ड्रायव्हर.
नाही नाही, खूपच हॉरिबल होता तो.
असं करत आम्ही सकाळी 8-8:30च्या दरम्यान पणजीला ST stand, Kadamba ST स्टँडवरती पोहोचलो एकदाचे आम्ही.
सुखरूप.
<chuckles> आणि मग त्याच्यानंतर टॅक्सी केली आणि आमचा प्रवास सिदाद गोवाच्या दिशेने चालू झाला.
बापरे.
सगळ्यांचा ड्रेस म्हणजे, कारण त्याला यांची अवस्था फार बिकट झालेली होती, कोणाला लागलं होतं, काय झालं होतं, त्यावेळी परकारात बायका, वरती टॉप आणि आम्ही हाफ पॅन्टमध्ये सगळे मित्र आणि टी शर्ट्स.
आणि गच्च भिजलेले सगळे.
हो, असे आम्ही सिदादा गोवामध्ये पोहोचलो. पोहोचल्यानंतर एकूण त्या वॉचमन पासून मॅनेजरपर्यंत डेस्कवरच्या माणसाने आमच्याकडे अशा नजरेने पाहिलं की हे कोण भिकारी लोक आले आपल्या हॉटेलमध्ये.
अक्षरशः. आणि आम्ही घाबरलो, कारण पहिलं 5 स्टार हॉटेलचं पहिलं दर्शन होतं आणि त्याच्यामध्ये तिकडे ऑलमोस्ट सगळे फॉरेनर्स, असं एकदम हाय फाय सगळं तिकडे चालू होतं. आम्ही पहिलं त्या एंट्रीपासूनच हादरलो की अरे बापरे, हे असे आपण आपल्याला ते हकलतील का गेटमधनं, असेच दिसत होतो. आत गेलो, आत गेल्यानंतर आम्ही तर भयंकर भेदरलेले होतो, पण तरी गट्स होते.
हा, म्हणजे तेव्हा कसं ते मोबाईल्स वगैरे नसल्यामुळे त्या हॉटेलवाल्यांना काही कळलेलंच नव्हतं की हे गेले कुठे 8 जण, बुकिंग आहे, कारण त्या दिवशी आमचं बुकिंग असणार होतं, ते आम्ही पोचायला बघत होतो संध्याकाळपर्यंत, पण आम्ही पोचलो नव्हतो.
शून्य. हो, करेक्ट करेक्ट.
सकाळी जेव्हा आम्ही तिथे गेलो त्यावेळेला त्याला सगळं सांगितलं. मग मॅनेजर सुद्धा भल्या गृहस्थ होता. तो म्हणाले की नाही नाही, माझ्याकडनं मी तुम्हाला एक दिवस वाढवून देतो.
अगदी.
आणि त्यांनी आम्हाला एक दिवस अजून वाढवूनचा स्टे दिला तिथे. आणि मग आमचा तिथे हनीमूनला खरी सुरुवात झाली म्हणजे एकदा. <laughs>
तर असा हा हनीमूनचा किस्सा, कपल ऑन व्हील्सचा पहिला प्रवास भीतीदायक होता, कदाचित फोटोमध्ये असतो, पण आज 36 वर्ष लग्नाला झाले आहेत. आम्ही चारही कपल्स सगळेजण सुखरूप, आपापल्या करिअरमध्ये उत्तम आणि जगभर फिरतो. कुठेही जायला परत प्रवास करणार नाही वगैरे असे घाबरलेलो नाही. चौघही जण विविध जगभर फिरतोय आता. I hope आमचा हा किस्सा तुम्हाला आवडला असेल. आवडला तर ऐका, शेअर करा, लाईक करा. असेच विविध किस्से पुढच्या आयुष्यात केलेले लवकरच तुमच्याकडे घेऊन येतोय. पुढचे जे आहेत ते तुम्हाला आता थोडंसं माहिती आहे. पुण्यापासून निघून हिमाचलला कसे गेलो लवकरच येतोय. Stay tuned. धन्यवाद.